काही काही साधक नेहमी कुठल्या ना कुठल्या तरी विचारात असतात की जीवन कशासाठी आहे, आत्मा आहे का, परमेश्वर आहे का, माझ्या मुलांचं कसं होईल, मी नसताना या घराचं कसं होईल, परमेश्वराने ही सृष्टी का निर्माण केलेली असते. आणि या विचारांमध्येच त्यांना डिप्रेशन येतं, त्यांना तणाव येतो, त्यांना त्याचं उत्तर शोधेपर्यंत त्यांना असं वाटतं की माझा हा जो गहन प्रश्न आहे ना, मला कुणीतरी भेटलं पाहिजे याला उत्तर देणार. बरं, हा प्रश्न ती एका जणाला विचारणार नाही. समजा त्यांना माऊलीजींनी काहीतरी सांगितलं की हा हे असं असं आहे, तरी सुद्धा ते अजून दहा लोकांकडे जातील आणि तोच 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 प्रश्न ते सर्वांना विचारतील. कारण मुळात त्यांना उत्तर अनुभवायचं नसतं, ऐकायचंच नसतं, बस त्यांना फक्त दाखवायचंय मला काहीतरी प्रश्न पडला प्रश्न पडला. याच्यावर मी तुम्हाला हे सांगतो की रस्त्यानी जाताना जर का समजा काट्यावर तुमचा पाय पडला तर तुम्ही मला एवढं सांगा की चालायचं असेल तर तो काटा तुम्ही पटकन काढाल की मला बोरीचाच काटा का घुसला छोटासा, मला बाभळीचा काटा घुसायला पाहिजे होता, मला करवंदाचा काटा घुसायला पाहिजे होता, मला गोखरूचा काटा घुसायला पाहिजे होता, हा काटा मला आवडलाच नाही. असं कराल का मंडळी? नाही. काय कराल तुम्ही? पटकन तो काटा काढाल आणि तो काटा काढला की पुन्हा चालायला सुरुवात कराल. राईट? हॅलो, येस. किंवा दुसरी गोष्ट सांगतो, तुम्ही चालतायत आणि चालता चालता कुणीतरी तुम्हाला तो खेळण्यातला छोटे छोटे पोरं होते बाण असा मारला. आता ते लहानपणी तुम्ही काय केलेलं तुम्हाला माहिती आहे. तो बाण मारल्याच्या नंतर तो बाण तुमच्या हातामध्ये घुसला, टोकदार होता. आता तो हातामध्ये घुसला, रक्त आलं, तो रुतून बसलाय. आता तुम्ही हा विचार करणार का की हा बाण त्या मुलाने का मारला, मलाच का मारला, माझीच निवड का केली असेल आणि मला हा बाण बिलकुल आवडला नाही. हा साधा लोखंडाचा बाण होता, माझ्यासारख्या मोठ्या माणसाला सोन्याचा बाण मारला पाहिजे होता. विचार कराल का मंडळी? रक्त वाहत आहे, काय कराल तुम्ही? पटकन तो बाण काढाल, त्याला मलमपट्टी कराल, राईट? बस तुमचं माझं आयुष्य असंच आहे. आयुष्य कशासाठी आहे, देव आहे का, आत्मा आहे का, आणि मग मला कशासाठी इथं पाठवलेलं आहे, हे आयुष्याचा अर्थ काय आहे, असले गहन प्रश्न त्यांनाच पडतात जे जगत नाही.
पटकन बाण काढा, जखम बरी होईल. पटकन काटा काढा, चालायला तुम्ही मोकळे व्हाल. नाही मग हे प्रश्नच नाही पाहिजे का? अरे जसं तुम्ही जगायला सुरुवात कराल ना तसं ते प्रश्न प्रश्न राहणारच नाही. मग एक एक क्षण जगताना तुमच्या आतून येईल, अरे हा जीवन याच्यासाठी आहे की माझ्या आयुष्यातला एक एक क्षण हा परमात्म्याने दिलेला प्रसाद आहे आणि तो तक्रार न करता फक्त जगायचं जीवन जगण्यासाठी आहे, बस. कळालं का? जीवन प्रश्न निर्माण करण्यासाठीच नाहीये. ज्याला प्रश्नच निर्माण करायचे ना ते कधीही कुठेही कुठेही गेलं तर ते जगत नाही, ते फक्त प्रश्नच निर्माण करतं. आपल्या कुणासारखं? बाबूसारखं, राईट. बाबूला नेहमी प्रश्न विचारायची सवय म्हणून सगळेजण त्याला टाळायचे. बाबू डॉक्टर साहेबांकडे गेला, डॉक्टर साहेब मी आजारी आहे, काय करू? डॉक्टर साहेबांनी प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं, त्याला चेक करून जा या गोळ्या घे, तू बरा होशील. उठायचं आणि गोळ्या घ्यायच्या ना, नाही तो बाबूस त्यांनी सांगितलं. पण डॉक्टर साहेब या गोळ्या नेमक्या कोणत्या दुकानातून घ्यायच्या? डॉक्टरांनी सांगितलं अरे मेडिकल दुकानातून घे, कोणत्याही दुकानातून घे, तसं नाही, माझ्या प्रश्नांची उत्तर तुम्ही क्लिअर करा, मी तुम्हाला फीस दिलेली, तुम्ही डॉक्टर आहे, मी पेशंट आहे, मला क्लिअर करणं तुमचं कर्तव्य आहे. मग शेवटी डॉक्टरांनी विचारलं कशाला डोकं लावायचं, म्हणे डाव्या बाजूच्या मेडिकलमधून घे. लगेचच बाबूचा पुढचा प्रश्न ठरलेला, पण डॉक्टर साहेब तुम्ही माझ्याकडे तोंड करून उभे आहात, मी तुमच्याकडे तोंड करून उभा आहे, तुमच्या डाव्या बाजूच्या की माझ्या डाव्या बाजूच्या, मला सांगा कोणत्या मेडिकलमधून? अरे बाबा दोन्ही मेडिकलमध्ये एकच गोळी मिळते, घे ना कुठून कुठून नाही, पर्टिक्युलर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. ठीक आहे, तुझ्या डाव्या बाजूच्या मेडिकलमधून गोळी घे, निघ. निघ नाही, नाही निघ नाही. पहिल्यांदा मला सांगा की त्या ज्या गोळ्या तुम्ही दिल्या त्या गोळ्या पाण्यासोबत घ्यायच्या की दुधासोबत घ्यायच्या? डॉक्टरचं डोकं खराब होऊ लागलं, आता डॉक्टर पेशंट बनू लागला. तो म्हणजे कशासोबतही घेणार, गोळ्यांशी मतलब मतलब नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, मी फीस दिलेली. अरे बाबा एक काम कर, तुला काय आवडतं? दूध. ओके, मग दुधासोबत घे. पण डॉक्टर मला एक सांगा, ते दूध गाईचं हवं की म्हशीचं हवं? आता डॉक्टरचा माथा भडकला, तू निघ इथून. ओ डॉक्टर साहेब मी पेशंट आहे, मला बोलायचं नाही, उत्तर द्या. अरे बाबा कोणतं कोणतंही नाही, पर्टिक्युलर उत्तर द्या. ठीक आहे, मग गाईचं घे. बरं डॉक्टर ते गाय जर्सी पाहिजे की गावरान पाहिजे? गावरान घे रे बाबा, निघ. मग ती साधी गावरान पाहिजे की गीर गाय पाहिजे? आता डॉक्टरचं त्याला काय करावं कळून नाही लागलं, डोकं फिरलं. बाबा रे ठीक आहे, गीर गाईचं दूध घ्या. ओके डॉक्टर घेईल हो मी, पण ते गरम घ्यायचं की थंड घ्यायचं? अरे बाबा गरम करून घे. मग ते मीच गरम करायचं की माझ्या बायकोला सांगू गरम करायला? अरे कुणीही करणार. चिडायचं नाही डॉक्टर, चिडायचं नाही.
नीट सांगा. म्हणे बाबा तू गरम कर आणि घे. बरं डॉक्टर साहेब, ते स्टीलच्या पातेल्यात गरम करायचं की जर्मलच्या? आता मात्र डॉक्टरचं डोकं असं सरकलं, त्यांनी तसं ड्रॉवर उघडलं, शंभरच्या दोन नोटा काढल्या, त्या बाबूच्या अंगावर फेकल्या. तुझे पैसेही नकोय मला, हे तू दिले होते मला पन्नास रुपये, मी तुला दोनशे रुपये देतो, हे घे शंभरच्या दोन नोटा, निघ इथून, रिक्षाचेही पैसे घे, मेडिकलवाले माझ्याकडनंच पैसे दे, आणि आधी तू निघ. असं म्हणून त्याला तो हकलून देतो अक्षरशः, दरवाजा बंद करतो आणि एकदा का असं करून बसतो. तेवढ्यात बाबू पुन्हा दरवाजा उघडतो, डॉक्टर आता एक शेवटचा प्रश्न. म्हणजे आता काय? म्हणजे तुम्ही मला शंभरच्या दोन नोटा दिल्या, कुठली नोट रिक्षावाल्याला देऊ, कुठली नोट मेडिकलवाल्याला देऊ? डॉक्टर बेशुद्ध पडला. डॉक्टरनी प्रॅक्टिस करणं सोडून दिलं. <laughs> अहो पण हा जो बाबू आहे, बघायचंय तुम्हाला त्या बाबूला बघायचंय? मग पटकन त्या बाबूला जर बघायचं असेल तर आरशात स्वतःच तोंड पाहून घ्या. कारण प्रश्न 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 जो निर्माण करतो तो जगतच नाही. अहो जेवण कसं तयार केलं याच्याबद्दलच तुम्ही विचार करत राहिला तर जेवाल केव्हा? आईस्क्रीम खायला गेलात आणि आईस्क्रीमची निर्मिती कशी झाली याचाच विचार करत राहिला तोपर्यंत ते वितळून जाईल ना. जीवन आईस्क्रीम सारखंच आहे ना, वितळण्याच्या आत खाऊन घ्या ना, जगा ना. आणि जसं तुम्ही एक एक क्षण जगाल तसं तुम्हाला कळेल की यस, परमात्मा आहे, त्या परमेश्वराची ऊर्जा माझ्यात आहे, तो परमेश्वर आहे. आणि हे जीवन प्रश्न निर्माण करण्यासाठी नाही, हे जीवन सुंदर आहे, हे जीवन जगण्यासाठी. ज्या गोष्टी घडून गेल्या त्याची चिंता करायची नाही, जे घडलंच नाही त्याचा विचार करायचा नाही. वर्तमानात आत्ताचा क्षण आहे, या वर्तमानात जेवढे चांगले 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 कामं करता येईल तेवढे चांगले कामं करत राहायचे आणि प्रत्येक क्षण आनंदात जगत राहायचा. आणि जर सत्संग ऐकताना छान वाटत असेल तर शेअर करायचा, याच्यासाठी जीवन नाहीये. <laughs> कळालं का? फार पुढचा विचार करू नका. वर्तमानामध्ये तुम्हाला काय चांगलं करता येईल, तुम्ही फक्त कर्म करा. जीवनाचा नियम आहे, चांगलं कर्म करा, चांगलं होतच. एक गरीब शेतकरी जो रोजंदारीवरती जीवन जगायचा, म्हणजे आज जर काही कमवलं त्यातून येताना काहीतरी आणायचा तर तो उद्या जेवू शकेल, असं रोजंदारीवरती तो काम करायचा. आता तो शेतकरी कामाला जाताना, त्याच्या शेतामध्ये जाताना तो वाचवा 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 असा एका लहान मुलाचा आवाज त्याला ऐकू आला. आणि हे घडलेले बरं का.
त्याच्याकडे आता दोन पर्याय होते की शेतात कामाला जायचं की या मुलाला वाचवायचं. पण मुलाला वाचवलं आणि जर त्या शेतामध्ये कामाला गेलो नाही तर तो जो बॉस, तो जो माणूस आहे शेताचा मालक, तो तर आपल्याला वेळेवर त्याला नेऊन पैसे देणार नाही. पण त्याने दुसरा पर्याय निवडला आणि त्या मुलाला वाचवलं. कारण तो मुलगा वाचवा वाचवा याच्यासाठी ओरडत होता की तो दलदलीत फसलेला होता, तो अर्धा बुडतला होता, बुडत बुडत तो आता पूर्ण दलदलीत चालला होता. स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या गरीब माणसाने, त्या गरीब शेतकऱ्याने त्या मुलाला बाहेर खेचलं, वा त्याला बाहेर काढलं, घरी घेऊन आला, आंघोळ घातली, त्याचा डबा त्याला खाऊ घातला. त्या दिवशी तो शेतकरी उपाशी राहिला, त्या शेतकऱ्याचं लहान पोरगं उपाशी राहिलं. दुसऱ्या दिवशी एक आलिशान कार त्या शेतकऱ्याच्या झोपडीच्या समोर उभी राहिली. त्या शेतकऱ्याला त्या आलिशान कारमधून भेटलेला माणूस उतरून बोलला की हा जो मुलगा ज्याला तू वाचवलं तो माझा मुलगा आहे, मी तुझे खूप कसे आभार मानू कळत नाही, हे पैसे घे. गरीब शेतकऱ्याने सांगितलं, हो, पैसे देऊन माझ्या भावनांचा अपमान करू नका. पैसेच हवे असले असते तर आज पोरगं मेलेलं राहिलं असतं, मी रोजंदारीवरती गेलो असतो, शेतात गेलो असतो. माझी माणुसकी मला वाटलं म्हणून मी वाचवलं, मला नकोय तुमच्याकडनं पैसे. त्यावेळेला मग तो श्रीमंत माणूस म्हणाला, मग माझी एक इच्छा आहे की हा जो तुझा मुलगा आहे तो माझ्या मुलाच्या वयाचा आहे, प्लीज निदान त्याच्या शिक्षणाची जबाबदारी मला घेऊ दे. आणि शिक्षणाची जबाबदारी घेऊ दे असं म्हटल्याच्या नंतर तो म्हणाला ठीक आहे, हे करा. आणि त्या श्रीमंत माणसाने या गरीब शेतकऱ्याच्या मुलाला शिकवलं. हा गरीब शेतकऱ्याचा मुलगा पुढं लंडनमधल्या मेडिकल कॉलेजमधून डॉक्टर झाला, संशोधक झाला. त्या गरीब शेतकऱ्याच्या मुलाचं पूर्ण नाव होतं अलेक्झांडर फ्लेमिंग. त्यांनी पेनिसिलिनचा पेनिसिलिनचा शोध लावला. आणि पुढं एक दिवस असा झाला की या श्रीमंत माणसाच्या मुलाला गरीब माणसानी वाचवलं, त्याच्याबद्दल श्रीमंत माणसानी गरीब मुलाच्या मुलाला शिकवलं, तो मुलगा डॉक्टर झाला, अलेक्झांडर फ्लेमिंग झाला, त्यांनी पेनिसिलिनचा शोध लावला. आणि दुसरीकडे मात्र या श्रीमंत माणसाचा मुलगा आजारी पडला.
इंग्लंडमध्ये. आणि आजारी पडल्याच्या नंतर त्याला वाचवलं ते अलेक्झांडर फ्लेमिंगच्या पेनिसिलिन या औषधाने वाचवलं. त्या श्रीमंत माणसाच्या मुलाचं नाव होतं विन्स्टन चर्चिल, जो मला वाटतं इंग्लंडचा त्यावेळेसचा पंतप्रधान होता. मंडळी बघा, जीवन हेच आहे. कर्म करा, अपेक्षा ठेवू नका, त्या कर्माचं फळ कधी ना कधी मिळतं. बस आनंदाने जगत राहा, जास्त विचार करण्याची गरज नाही. बस चले चलो चले चलो, चालत राहा चालत राहा, आनंदाने चालत राहा. विचारच केला तर जगाल केव्हा? हॅलो, विचार करण्याच्या ऐवजी कर्म करा. आणि जीवन याच्यासाठीच आहे. जीवन सुंदर आहे, एक एक क्षण सुंदर आहे, जीवनातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये सुंदरता आहे. जशी त्या उगवणाऱ्या सूर्यामध्ये सुंदरता आहे, तसा तो सूर्य आहे म्हणून आपल्याला दिसू शकतं. बस तशीच सुंदरता सुद्धा रात्रीच्या काळोखात आहे. कारण काळोख जर नसेल तर आकाशातल्या चांदण्या दिसणार नाही, तो चंद्र एवढा सुंदर दिसणार नाही. आकाशी चंद्र चांदण्या, हम्म आहे की नाही? त्या चंद्राकडे पाहून तुम्हाला आठवण येणार नाही, बरोबर आहे? काही तरुण पोरं आहेत, त्याचे छान स्माईल देत आहेत चंद्र म्हटल्याच्या नंतर, कारण त्यांनी सांगितलेले तिला, ती तिच्या गावाला, हा हिच्या गावाला. तो सांगतोय बघ ना गच्चीवरती ये, तिथून तुला चंद्र दिसतोय आणि मलाही चंद्र दिसतोय, मग दोघांना सुद्धा चंद्र दिसतोय. मग या चंद्राने आपल्याला किती जवळ केलंय, <laughs> म्हणजे आपण किती जवळ आहोत. गमतीचा भाग जाऊ द्या, सांगायचं मला हे आहे की काळोखाची सुद्धा एक सुंदरता आहे ना. तसेच आयुष्यामध्ये सुख येतात, दुःख येतात, चांगलं होतं, वाईट होतं. जशी सुखाची एक सुंदरता आहे तशी दुःखाची सुद्धा सुंदरता आहे. अहो, प्रत्येकाला आयुष्यात सुख पाहिजे असतं, पण खरं खरं सांगा, तुम्हाला मजबूत मात्र अचानक आलेल्या दुःखानेच केलंय ना. जर दुःख नसलं असतं तर इतके मजबूत आपण झालो असतो नाही. हेच आहे आयुष्य. बघा तुम्ही, आमचे रामभाऊ, प्रतीक भाऊ, ककडे भाऊ, ते एकदम आनंदाने असे त्यांनी असं चेहऱ्यावरती प्रेमाचं चिन्ह, डोळ्यात प्रेमाचं चिन्ह पाठवलं. माऊलीजी खरंच हो, आमच्या मनातलं ओळखलं तुम्ही, पण भैया हा सत्संग त्याच्यासाठी नाहीये, हा सत्संग जगण्यासाठी आहे. नाही तर कुणाला कशाचं बोडकीला केसाचं, तुम्ही दुसरंच काहीतरी पकडता. <laughs> कळतंय का? <clears throat> जेव्हा तुम्ही एक एक क्षण जगाल तेव्हा तुमच्या अंतर्यामी जाणीव होईल की तो आहे, तो माझ्यासोबत आहे, तो प्रत्येक वेळेला नवीन रूपात येतो, एक ऊर्जा बनून येतो. माझ्या आयुष्यात जे घडतंय ते अटळ आहे, बस त्याला स्वीकारायचं, पुढं जात राहायचं, चांगलं कर्म करत राहायचं आणि जे जे काही मला मिळालं बस ते आनंदाने स्वीकारत राहायचं. यस मंडळी, शंभर टक्के. मग जगा आज एक एक क्षण मस्त आनंदात. जीवन सुंदर आहे, त्याला अजून सुंदर बनवा. सुंदर बनवण्याचा प्रयत्न करू नका, सुंदर विचार करा, सुंदर स्मित हास्य चेहऱ्यावरती ठेवा, सुंदर कर्म करा. सुंदर हास्याने, सुंदर विचाराने आणि सुंदर कर्माने जीवन सुंदर होतच. येस, तुमच्या सगळ्यांचं खूप चांगलं व्हावं अशी प्रार्थना मी त्या परमेश्वराकडे करतो. तुम्हाला जर खरंच काही छान वाटलं असेल तर हा सत्संग शेअर करा आणि स्वतःची आणि घरच्यांची केअर करा आणि सत्संगाचे विचार वापरण्याची डेअर ठेवा. येस, चला मंडळी, भेटूयात पुन्हा पुढच्या सत्संगात. हा हा हा. <laughs>